Hello नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर सकाळी आम्ही हे केलं, कोलबी भात केलं आणि आता संध्याकाळ झाली.
हा
तर संध्याकाळ झाली म्हणून चुलीवर आम्ही मस्त, आई काय करते, सुके बोंबील नाही नाही सुके बोंबील चुलीवरचे जाम
सुके बोंबील.
हा
भारी. काय बोलते आई?
हा, नुसते शेंगा.
नुसते शेंदई व सुकं एकदम. तर चला मग आता आईच्या दररोजच्या अशा रेसिपी टाकत जाऊया ना आपण.
हा आई जे खाईल करेल ते
जे आई बनवेल ना ते मी तुम्हाला दाखवीन, कारण की कुठे बाहेर तर जाणं येणं असं होत नाही ना पटकन, नाही नो.
जास्त. हम्म.
आणि गेलो तर मग आपण दाखवतोच. मग आता घरातलं काय असेल ना असं तर आम्ही दाखवत जाऊ नक्की. काय बोलते आई?
हा, बरोबर.
बरोबर आहे ना? आईला दाखव रे तू.
नाही, कांदा कापतो
<laughs>
<laughs>
पण.
चला अजून बोंबील पण नाही कापला आणि आईने चूल पेटवले. हे बघा
सुनता बघा कशी बसले कांदा कापायला.
आईला सांगला तू तर बोंबील साफ. काय बोलते?
आई बोंबील साफ करते.
हम्म पटापट सगळ्यांनी केलं तर पटकन होतं.
कांदा.
हा
काय बोलते?
काय नाही.
कोलबी भात लय भारी झाला ना.
कोलबी भात भारी पण झाला आणि खपला पण आमच्या
<laughs>
संपला पण.
सकाळीच. <laughs> हा आणि तुम्ही काय वास घेतला फक्त भाताचा?
सुनतानी खाला.
काय?
हा,
काय करते आई?
बोंबला ना जरासा गरम पाणी, जसा वास येतो ना.
गरम पाणी. सुनता झाला का कापून? टमाटा कापते.
हा तांबाट आता
दूर झोमतय ना?
नाही दूर कशाला झोंबल, चार कशाला लावले ते.
कसा वाटतंय? <laughs> हा, तुला नसेल जमत.
हे कशाला वापर.
सुनतानी कांदा कापला, टमाटा कापला, कोथिंबीर कापली.
हे बघा फास्ट का. काय बोलते रे, काय बोलते, कोणची सवय लागले काय माहिती. काय बोलते काय बोलते. एक तर एकच असं तोंडात ना.
हा
आई बोंबील आहेस कापू काय?
आई बोंबील साफ होतील का पटापट? सुनता बघ हलू हलू करते आई.
साफ करायला टाइम लागतो.
हा एवढा कापला फटफट.
वास नाही येत.
मग इथेच टाक ना.
गरम पाणी कैसा जेवायचा आई?
दे.
सुनताची कामा बघा.
भीती वाटा. मी मी ना उचलू शकत,
अशी टॉप आम्ही हाताची देवरल्यांचा मारली.
मी ना उचलू शकत. हाय ते सांगते बाबा.
ताईने तो नेला का या कोपऱ्यात? हे बघा गरम पाण्यात टाकले बोंबील.
तेल टाकते बघ.
जाम दूर झोपला.
आता आई दूर झाला.
सुनता ते धुरू बोंबील.
हा आई
सुनता बोंबील धुरू.
कांदा टाकला आई, कढीपत्ता टाकला,
बोंबील लय भारी.
लसूण टाकला. आता
आई किती पाण्यात धू?
सुनता बोंबील धुवायला बघा काय गेलंय.
हा आई
हा, दोन तीन पाण्यात.
गरमच ते अजून.
तांबाटा टाकला,
तांबाटी आणि एक मिरची कापलेली ना ती
मिरची टाकली एक.
एकच टाक.
काय बोलतोय
लाल लाल झाला ना थोडा.
कांदा
सुद्धा तुला काम नाही?
नाही तुला आहेत का?
फोन पकडायला दिलास मला.
बोंबील धुलस तुम्ही कामा नाही तर. आई म्हणजे मसाला टाकायला काय ना कधी टाकू आई?
हलत हलत टाका.
हा हळद किती चमचा? हे बघा हळद,
बस.
मसाला,
गरम मसाला.
गरम मसाला.
बस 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 बस. एवढा काय करते, तिखट लागला मग. मीठ आणायचं होता
तिखट लागला तर कोण खाणार नाही, मीच खाईन. बोंबील
जरा.
बोंबील टाकले, धुले सुलतानी मस्त पैकी.
दोन तीन पाण्यान धुला, दोन तीन पाण्यान धुलो.
काय बोलते?
हा, घे आता मीठ टाक. जरा झाकण ठेवू.
बघ आई
टाक परत.
बस.
टाक.
अरे खारणं लागणार ना,
किती घाबरते मीठ टाकायला.
खारणं लाग.
पकड दे आईला,
आई डान्स करतो तो
पकड माझ्या
बोंबला सारखी.
सुटली ना जास्त.
बारीक कर ना जरा सामान बारीक.
करते ना.
बारीक कर.
झालं बा बोंबील.
वास भारी येतोय ना.
आपण फक्त वाट जेवायचा आणि खावाचा. काय बोलतो
हम्म.
ऐसा ना गरम गरम लगेच खाल्लेलाच बरा.
घे झाकण.
हा
हा,
झालं, आता झाकण ठेवायचा आणि डायरेक्ट जेवायला बसायचा.
मग बोंबील रेडी ना आई?
आता आईच खाऊन दाखवेल आपल्याला.
<laughs>
सकाळी मी खाऊन दाखवला तर आई खाऊन दाखव. काय बोलतोय ना?
हा, खाशील ना आई?
घे सगळा. काय करपाची जरा.
हे बघा
पाच मिनिटं झाली बघा.
ते झालं.
आईने ताट काढला ना आई.
गॅस बारीक करायचा
ताट काढला.
बारीक.
थोडस पसरव आई.
पूर्वीचा सोना आहे तो.
हा
गॅस पूर्वीचा सोना आहे.
नाही तर काय, लय भारी. पण चुलीवरची चव काय
थांब आई,
एक एकदा ठेवतो.
नसून ता. हा चुलीवरची टेस्ट.
डेंजर. थांब आई, आऊ थोडासा. हो भाई, काढायचं चमचा काढ. त्याला बोलतात बोंबील चुलीवाले. अरे
थांब.
जी जी खाय. आता आई खायला बघा, आई कसं झालं ते सांग. नाही आज एक दिवस कशी झाली ते सांग.
आई आई हे बघा बोंबील लय भारी.
आज भाकर नाही, चपाती आहे. कशी झाली आई? दररोजची मी टेस्ट करते, आज कोणतरी दुसऱ्याने केला पाहिजे म्हणून आई आईला सांगितलं. काय होते मी नाही नाही आता खाला ना
हा
आता तू खा. तुला पण बघ.
बाबा.
मी कुठे बोंबील खाते सुकी.
हम्म एक नंबर.
हे कसं झालं?
लय भारी झालं. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा.
हा
काय बोलताय?
हो कसं मारलं बघ ते भारी लागतं.
चुलीवर लगेच होत असतील आणि गरम पाण्यात टाकलेस ना तू.
तर आता अजून जेवणाचा टायमिंग का झाला नाही, आठच वाजले,
आताच वाजलं.
<laughs> आठ वाजले.
आता जर मी चपाती खाल्ली तर जेवण चालणार.
जेवण जाणार नाही आम्हाला. तर खूप मस्त झाला आणि दुपारी कसं जेवणाचा टायमिंग झालेला नाही, तर खूप भारी झाले. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून आम्हाला नक्की सांगा रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती. नाही आता व्हिडिओ इथे मी इथे संपवते.
हो मस्त.
व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. आई बोल, कशी काळजी घ्या.
काळजी घ्या, काळजी घ्या.